नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला जवसाची खमंग पौष्टिक अशी चटणी बनवून दाखवणार आहे. जवसामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्याचे आपल्या शरीराला खूपच फायदे आहेत. जवसाचा आपल्या नेहमीच्या आहारात नेहमी वापर असेल तर त्यामुळे आपलं वजन कमी होतं, कोलेस्ट्रॉल कमी होतं, चेहऱ्यावर एकदम छान चकाकी येते. जवस नुसतंच खायला चिकट लागतं, त्यामुळे ते खावंसं वाटत नाही, म्हणून आपण अशा प्रकारची चटणी बनवून ती खाऊ शकतो आणि ती महिनाभर छान टिकते. चला तर मग आपण खमंग पौष्टिक अशी जवसाची चटणी बनवूया. मी इथं एक वाटी जवस घेतले आहेत, तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे जवस असतात. ते कुठल्याही किराणा दुकानात किंवा मॉलमध्ये सहज मिळतात. याला जवस, अळशी किंवा फ्लॅक्स सीड्स असंही म्हणतात. मी एक कढईमध्ये जवस भाजून घेणार आहे. जवस मंद गॅसवरच छान भाजून घ्यायचे आहेत. 5 ते 7 मिनिटात छान भाजून होतात. 7-8 मिनिट झाले आहेत. तुम्ही बघू शकता जवसाचा कलर पण चेंज झाला आहे आणि छान खमंग भाजले आहे, छान वास सुटला आहे. जवस छान भाजल्याची खूण म्हणजे ते असे तडतड उडायला लागतात. जवस आता छान भाजून झाला आहे, तो आता ताटामध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये 1 चमचा जिरे मी भाजून घेणार आहे. जिरे छान भाजून झाले आहेत, आता ते ताटामध्ये काढून घेऊया. आणि आता जवस आणि जिरे गार होऊ द्यायचे आहे. जवस आणि जिरे आता छान गार झाले आहे. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेऊया. आता मी त्यामध्ये 4 लसूण कांड्या सोललेल्या घालते आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लसणाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि 1 चमचा भरून लाल तिखट घालणार आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मिक्सरमधून मी छान जाडसर चटणी वाटून घेतली आहे. जवसाची चटणी आता तयार झाली आहे. ही चटणी छान महिनाभर आरामशीर टिकते. तुम्ही पण अशा प्रकारची जवसाची चटणी नक्की बनवून खा. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर छानच लागते. चटणीमध्ये तेल टाकून ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर सुद्धा खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.